kolhapur मधील शाहूवाडीमधील दाम्पत्याची हत्या झाल्याची माहिती समोर आली आहे. गोलिवणे धनगर वाड्यावरील वृद्ध दाम्पत्याची हत्या झाल्याची शक्यता वर्तवली जाते. बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत्यू झाल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय आणि घटनास्थळी वन्य प्राण्यांच्या कोणत्याही खुणा आढळलेल्या नाहीयेत. शवविच्छेदन अहवालानंतर सर्व बाबी स्पष्ट होण्याची शक्यता वर्तवली जाते. kolhapurच्या शाहूवाडीमधील दाम्पत्याची हत्या झाल्याची माहिती आहे. या संदर्भात आणखी माहिती घेत आमचे प्रतिनिधी शेखर पाटील आपल्यासोबत आहेत. शेखर, काय संशय व्यक्त केला जातोय? police कोणत्या दिशेने तपास करतात आता?
झाला पाहिजे की 19 ऑक्टोबर रोजी ही घटना उघडकीस आली होती. त्यावेळी हा खून आहे की मृत्यू हे जे आहे ते तपास सुरू झाला होता. तेव्हापासूनचा तपास आज तागायत तो सुरूच आहे. मात्र या ठिकाणी काही बाबी ज्या आहेत त्या या सगळ्या प्रकरणी हा खूनच असल्याच्या स्पष्ट त्या ठिकाणी करतात. ज्यामध्ये एक अत्यंत महत्वाची गोष्ट म्हणजे ज्या ठिकाणी या दोघांचे मृतदेह सापडले होते त्या बॅकवॉटर परिसरामध्ये, ज्या चिखलाच्या परिसरामध्ये कुठल्याही पद्धतीने एकाही वन्य प्राण्याच्या त्या ठिकाणी शक्यता आढळलेली नाही, त्याच्या खुणा कुठेही आढळलेल्या नाहीयेत अशी माहिती सध्या मिळताना पाहायला मिळते. शिवाय ज्या ठिकाणी हा मृतदेह होते त्याच्या बाजूलाच असणाऱ्या एका घरामध्ये, एका शेडामध्ये मोठ्या प्रमाणात शिळ्यांचे देखील प्रमाण आहे. त्या ठिकाणी आज तागायत कधीही कुठल्या वन्य प्राण्यांनी त्यांच्यावर हल्ला केलेला पाहायला मिळालेला नाही. मात्र या दोन दाम्पत्यांवरतीच कशा पद्धतीनं हल्ला वन्य प्राण्यांनी केला असावा असा अंदाज जो आहे तो काही अभ्यासकांनी व्यक्त केलेला आहे आणि त्यावरूनच हा खून आहे का आणि त्या दृष्टीनंच तपास जो आहे तो गेले काही दिवसांपासून सुरू आहे आणि हा तपास अद्यापही त्या ठिकाणी पूर्ण झाला नाही अशी माहिती मिळते. मात्र पोस्टमॉर्टम रिपोर्ट सुद्धा अद्याप प्रलंबित आहे. या सगळ्या बाबी या स्पष्ट होणार आहेत त्या एका पोस्टमॉर्टम नंतर देखील होणार आहे. शिवाय police देखील या सगळ्या घटनेचा सखोल चौकशी करत आहेत.
आणि या चौकशीमध्ये आता समोर काय येतं त्याकडे सुद्धा लक्ष असेल.
एकीकडे हे दाम्पत्य
शेखर, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.